नमस्कार मित्रांनो, आपण जीवदान किल्ला पाहू शकतो. नंबर 1 जीवदान किल्ला आणि पुढच्या साईडला असलेला शिंदोळा किल्ला, शिंदोळा किल्ल्याच्या अलीकडं असलेला निमगिरी किल्ला, तसंच हडसर किल्ला पुढच्या साईडला. आणि हे इथं पुढं दिसतो तो चावंड किल्ला आहे. पहा, चावंड किल्ल्याच्या पुढच्या साईडला या साईडला आलो तर शिवनेरी किल्ला दिसतो आपल्याला. आणि शिवनेरी किल्ल्याच्या पुढे नारायणगड, जबरदस्त, लय छोटा दिसतो तो, पण दिसतो या ठिकाणाहून. सर्व किल्ले या साईडला पहा. लेण्याद्रीसुद्धा इथून दिसते. हटकेश्वर, वनदेव शिखर, सर्व परिसर. आणि हे ढाका शिखर आहे मागच्या साईडला फुलांमध्ये सजलेलं. आणि पुढं दुर्गादेवी, तोय पण किल्ला आहे छोटासा, दुर्गादेवी परिसर. धन्यवाद.